नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केळीच्या पानाच्या वादातून एकाची हत्या, बाजारपेठ पोलिसांनी आरोपीला केली अटक. केळीच्या पानावरून झालेल्या वादात कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका विक्रेत्याची हत्या झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात विक्रेत्याचा मुलगा देखील गंभीर जखमी झाला आहे. बाजारपेठ पोलिसांनी आरोपी चिराग सोनी याला अटक केली आहे.
कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिमनलाल कालरा आणि त्याचा मुलगा कार्तिक कालरा हे केळीचे पाने विकण्याचा व्यवसाय करतात. या बाजारात चिराग सोनी नावाचा तरुण देखील केळीच्या पानांचा व्यवसाय करतो. आज रविवारी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास एपीएमसी मार्केट येथे केळीचे पान विक्रेता आरोपी चिराग राजकुमार सोनी वय वर्ष एकवीस व केळीचे पान विक्रेता मयत इसम चमनलाल नंदलाल कारला वय पंचावन्न वर्ष यांनी जळगाव येथून केळीच्या पानांचे बंडल मागवले होते. त्यातील चार पानाचे बंडल हे मयताचे होते व एक पानाचा बंडल हा आरोपी इसमाचा होता. मयत इसम याने पाचही केळीच्या पानांचे बंडल ताब्यात घेऊन विक्री करता नेले. आरोपी इसम यास एक केळीच्या पानाचा बंडल मयत इसम याने न दिल्याने त्यांच्यात वाद होऊन आरोपी इसम याने मयत चमनलाल कारला यांना कैचीच्या सहाय्याने छातीत व पोटावर मारून जीवे ठार मारले. तसेच मदतीकरता आलेल्या मयत्याचा मुलगा कार्तिक कालरा वय वर्ष बावीस यांनाही कैचीच्या सहाय्याने पोटावर, हातावर मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. पत्नी नीतू कालरा यांच्या हातावर मारहाण करून किरकोळ जखमी केले आहे. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी आरोपी चिराग सोनी याला लगेच अटक केली. चिराग सोनीच्या विरोधात याआधीही गुन्हे दाखल आहेत. हल्ल्याच्या वेळी चिराग हा नशेत होता.
दोन इसमामध्ये केळीच्या पानावरनं मारामारी झाली आणि येथील जो आरोपी आहे चिराग राजकुमार सोनी यांनी चमनलाल नंदलाल कारला याला छाती आणि पोटामध्ये कैचीच्या साह्याने वार करून गंभीर जखापत करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला. तसेच मयत चमनलाल नंदलाल कारला याचा मुलगा कार्तिक आणि त्याची पत्नी नीतूदेवी यांनाही त्यांनी त्या कैचीच्या साह्याने मारहाण करून त्यांनाही गंभीर दुखापत केलेली आहे. या घटनेमध्ये चमनलाल नंदलाल कारला हा उपचार करताना मयत झालेला आहे आणि आम्ही रितसर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून या गुन्ह्यामध्ये चिराग राजकुमार सोनी याला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब अर्धा तासाच्या आत अटक केलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.